सगळ्यांना जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तुम्ही आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे, नेमका विषय काय?
जय महाराष्ट्र. मी एक साधारण शिवसैनिक आहे आणि जुन्नर तालुक्यात आत्ता झालेल्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपल्या अमोलदादा कोल्हेंना प्रचंड मताने विजय विजय केलं. जुन्नर तालुक्यात मला वाटतं पन्नास एकावन्न हजाराचं आघाडी दिली. त्याच्यात शिवसेनेचा सिंहाचा वाटा होता आणि त्याच्यामुळं त्यावेळी आम्ही बोलताना, कारण आमच्या बऱ्याचशा बैठका अशा झाल्या महत्त्वाचे पदाधिकारी आणि त्यावेळी अगदी अधिकृत असं जरी नसलं तरी बऱ्यापैकी अशा पद्धतीची चर्चा असायची की बाबा आपण आपण न्याय करू, समान एक हे करू. त्यावेळी म्हणजे आता लोकसभा बाबा तुतारीला आहे तर मग मशालीला आपण आमदारकी, पण अगदी स्पष्टता जरी नव्हती बोलण्यात, पण बोलताना आमच्यासारख्या सर्वसामान्यांना असं दिसायचं की बाबा समोरून आता यांनी आपल्याला ग्रीन सिग्नल दिला आहे की बाबा तुम्ही कामाला लागा आणि आता मशालीलाच विधानसभा मिळणार आहे. तर आम्ही त्या हिशोबाने त्या आता तुम्हाला शिवसैनिकांची बऱ्यापैकी माहिती आहे, आज तालुक्यात नाही सगळ्या महाराष्ट्रात शिवसैनिक हा असा आहे की एकदा पेटला आणि उठला की तो झुंबून असतो आणि त्याच्यामुळे आम्ही त्या लोकसभेला त्या पद्धतीने म्हणजे अगदी विद्यमान आमदार इकडं समोर असल्यामुळं राष्ट्रवादीचे बरेचसे कार्यकर्ते, मी माझ्या का म्हणजे माझ्या वार्डातली परिस्थिती अशी होती की ते लांब लपत होते जरी काम करायचं होतं तरी, आणि आपले शिवसैनिक मात्र समोर बूथवर आणि सगळीकडं
म्हणजे लोकसभेला शिवसेनेने अंगावर घेऊन लोकसभेचं काम केलं.
हो त्याचं कारणच हे होतं की बाबा आता न्याय होणार आहे आपल्या बाबतीत. आणि सगळे अमोलदादा बी आम्हाला म्हणजे एका बैठकीत बोलले होते की मी न्याय करीन, मी अन्याय होऊ देणार नाही, शिवसैनिकांवर सुद्धा अन्याय होऊ देणार नाही. आणि आम्ही त्याचा आता ते त्याचा अर्थ त्यांनीच सांगायचं आहे कसं आहे काय सांगितलं होतं, पण मग आम्ही असा घेतला होता की विधानसभा आम्हाला मिळणार आहे शंभर टक्के आणि ती मिळावी आता, कारण शिवसेना शिवसेनेला ती अपेक्षा आहेच ना. शिवसैनिक प्रत्येक शिवसैनिकाला उद्या उठलं की कोणाकडे जरी जायचं दुसऱ्याकडं, आज वीस वर्ष तेच करत आलो आणि इथून पुढे तेच जर करायचं असेल तर बाबा आम्हाला मशालीला तिकीट पाहिजे. आणि आजची तुमचा जो प्रश्न खरा की आजची प्र पत्रकार परिषद कशासाठी, तर ती केवळ याच्यासाठी आहे की ही जुन्नरची जागा ही मशालीसाठी सुटली पाहिजे आणि मशालीचंच आम्हाला काम करायला मिळालं पाहिजे. ह्यावेळी आम्हाला शिक्का मशालीला मारायला मिळाला पाहिजे.
आता मशालीमध्ये तुमचे चार पाच नावं इच्छुकांमध्ये आहेत, मग त्यांच्यापैकी कुठल्याही एकाला दिली तरी चालेल का कसं?
हो हो, उद्धव साहेब देतील तो उमेदवार, फक्त तो आपण म्हणतो निष्ठावंत किंवा जे आत्ता आमच्यात बसलेत यातलाच द्यावा त्यांनी.
आता तुमच्या महाविकास आघाडीमध्ये सध्या आपण जे पाहतो की विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर शरदचंद्र पवार यांच्या पक्षामध्ये जाऊन त्यांना उमेदवारी देण्याचं कानावर येतंय, अशा बऱ्याच गोष्टी, किंवा विद्यमान आमदारही त्यांच्या संपर्कात आहेत, एकमेकाचे कार्यकर्ते पवार साहेबांना भेटतात. लोकसभेला शिवसेनेचा उपयोग करून घेतला आणि विधानसभेला त्यांच्या पद्धतीनं जे नियोजन सुरू आहे, एक शिवसैनिक म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
नाही, ह्या बऱ्याचशा बातम्या शिवसैनिक म्हणून तर शिवसैनिक खरा बिथरलाय आता. आज जी पत्रकार आणि आम्हाला जे बोलायचे, कारण नेते मंडळी बोलत असतात, आम्ही ऐकत असतो. आज मला बोलायचे कारण आम्ही बिथरलोय आता. आम्हाला जी शब्द दिले गेले होते की बाबा आम्हाला वाटत होतो तो शब्द आहे आम्हाला, आणि तो शब्द जर आता पाळला जात नसेल असं दिसतंय किंवा समजा ठीक आहे, ज्याचं आता शेवटी अतुल शेट्टी त्यांना वाटत असेल बाबा आम्हाला पवारसाहेबांकडे जायचं आणि विजयी व्हायचंय, शरददादाला वाटत असेल किंवा आणि कोणाला शब्द सत्यशीला, तर तो त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन आहे. आम्हाला आम्हाला मात्र आम्हाला मशालीवर लढायचं किंवा आमचा मशालीचा उमेदवार असला पाहिजे ही आमची अपेक्षा आहे. आणि ते असणं चुकीची नाही ना, कारण आम्ही त्या हेतूने इतक्या जोरात काम केलं त्यावेळी, आताही आम्ही त्याच पद्धतीने लढतोय.
हे एक वस्तुस्थिती आहे की जुन्नरची जागा ही पवार साहेबांची आहे. पवार साहेब ज्यावेळेस शेरकरांच्या घरी आले ते म्हणाले होते ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसची आहे, उमेदवार कोण द्यायचा मी ठरवेल. त्याच्यानंतर लेण्याद्रीला शिवस्वराज्य त्यांचं जे यात्रा सुरू झाली त्यावेळेस कोल्हे साहेब असं म्हणाले की जुन्नरचा उमेदवार शरद पवार. शरद पवार म्हणजे याचा अर्थ काय वेगळं सांगायची गरज नाही. मग अजूनही तुम्ही आशावादी आहात.
हो, शंभर टक्के. त्याचं कारण असं की पवार साहेब हे आम्ही आमचे कुटुंब प्रमुख म्हणजे आघाडीचे कुटुंब प्रमुख मानतोय. म्हणजे जरी समजा उद्धव साहेब आमचे कुटुंब प्रमुख किंवा आमचे महत्त्वाचे नेते किंवा मुख्य नेते आहेत, आमचे जे काय आहे ते सर्वस्व ते आहेत, पण आघाडी जेव्हा केली तेव्हा जेव्हा उद्धव साहेबांपेक्षा ज्येष्ठ पवार साहेब आहेत आणि ते जर उद्धव साहेब जर त्यांना किंमत देतात तर शिवसैनिक नक्की देतोय. आम्ही असं समजलो की पवार साहेब, याचा अर्थ पवार साहेब आघाडीचा कुठल्याही पक्षाचा देऊ शकतात, ते सगळ्याचे मालक आहेत असं आम्ही समजतो. आणि मग पवार साहेबांनी जेव्हा सांगितलं की अमोलदादांनी जेव्हा सांगितलं की बाबा पवार साहेब उमेदवार आहे, तर आम्ही समजलो ह्या तिन्हीतला कुठलाही देऊ शकतात. पण आमची अपेक्षा ही की आम्हाला शब्द दिला दिलेला आम्ही समजतोय तर आम्हालाच ती जागा मिळेल आणि त्याच्यासाठी आम्ही आजही संघर्ष करतोय आणि करत राहणार. आम्हाला जागा मशालीला पाहिजे आणि जर ती नाही मिळाली तर मग मात्र एकावेळी उद्रेक होऊ शकतो शिवसैनिकांचा. एक शिवसैनिक म्हणून सांगतोय, पदाधिकाऱ्यांचं मला माहीत नाही, मी का प परत परत ते सांगतोय का
तुम्ही फक्त शिवसैनिक आहे का तुमच्याकडे कुठलं पद आहे?
नाही. मी जरी ब मी एक विभाग प्रमुख आहे आळे पिंपळवंडी गटाचा,
मग पदाधिकारी आहेच की.
म्हणजे याचा अर्थ महत्त्वाचे जे पदाधिकारी तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख वर ज्या असतील, पण मी पहिला शिवसैनिक आहे. मी म्हणजे मला आजही पद नसलं तरी चालेल, मी शिवसैनिक हे एक महत्त्वाचं पद माझ्याकडे आहे आणि मी ते फार मोठं समजतो की शिवसैनिक ह्या पदा इतकंच मोठं पद दुसरं कुठलंच नाही शिवसैनिक. त्याच्यामुळे शिवसैनिक हा सगळ्यात मोठा आहे आणि त्याचा त्याची जी भावना आहे ती खरी महत्त्वाची भावना आहे, तीच महत्त्वाची असते शिवसेनेत.
आता इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील यांना पवारसाहेबांनी त्यांच्या पक्षात घेतलं, ते महाविकास आघाडीचे उमेदवार असण्याची शक्यता आहे. तिथं पण बंडखोरीचे संकेत मिळत आहेत. ते माने, आप्पासाहेब जगदाळे यांनी तर उघड उघड बंडखोरी जवळजवळ जाहीर केलेली आहे. इथं जर महाविकास आघाडीच्या म्हणजे एका घटक पक्षाच्या नेत्यांनी जर दगाफटका केला तर शिवसैनिक म्हणून तुमची भूमिका काय असेल?
नाही, आता आम्ही म्हणजे एवढे मोठे नाही आहेत का काही निर्णय घेऊ शकतो शिवसैनिक. शेवटी वरिष्ठांचे काय आदेश येतील त्या आदेशावर चालणार असतो शिवसैनिक. तरी बी आहे ना, जर समजा त्या पद्धतीचं काही घडलं, बाहेरून एखादा उमेदवार पवारसाहेबांनी घेतला आणि तुतारीला जागा सोडली कदाचित, तर तिसरा पर्याय शिवसैनिक उभा करू शकतात किंवा ज्या आज इच्छुक आहेत त्यांना आम्ही म्हणजे अगदी शिवसेने म्हणून द दम देऊन सगळ्यांना एकत्र करू आम्ही, की आता तुम्ही सगळ्यांनी एकत्र राहायचे आणि एकत्र एक तिसरा पर्याय निर्माण करून सुद्धा कदाचित तिसरा आमदार शिवसैनिक निवडून आणले.
आता विद्यमान आमदार अतुल बेनके हे सुद्धा संपर्कामध्ये आहेत. जर पवार साहेबांनी त्यांनाच पक्षात घेऊन उमेदवारी दिली तर तुमची भूमिका काय?
तो शेवटी त्यांचा प्रश्न असणार आहे, कारण त्यांच्या पक्षाबद्दल आम्ही तर बोलू शकत नाही. आता आमच्या पक्षात एखाद्याला घेऊन जर
महाविकास आघाडीची त्यांनाच उमेदवारी दिली तर?
तर त्यावेळी तेच सांगितलं ना मी, कदाचित आम्ही तिसरा पर्याय उभा करून
अच्छा, म्हणजे कोणाला इन केलं तरी तुमची तयारी?
हो,
नाही, तळातल्या तळातल्या शिवसैनिकांचा विरोध राहील त्याला.
हे खालच्या शिवसैनिकाचं सांगतोय मी, म्हणजे जो केडर बेस जो आहे शिवसैनिक, जो खालचा ज्याला शिवसैनिक म्हणतो आपण, तो शिवसैनिकाची ही भावना आहे.
जो खाला खाली आहे ना तो कुठंच नाही जाणार, त्यांचा विरोध जाणार नक्कीच तळातल्या.